मानवत तालुक्यातील जिल्हा परिषद प्राथमिक शाळा रूढी येथे कार्यरत असलेले Umakant Hadule आणि रोहिणी खोंडे या शिक्षक दाम्पत्याने समाजाला दिशादर्शक असा आदर्श योगदानाचा पायंडा मागील 12 वर्षांपासून कायम ठेवलाय. रोहिणी खोंडे यांचे वडील स्वर्गवासी काशीनाथ खोंडे यांच्या स्मरणार्थ प्रत्येक वर्षी 11 जुलै पुण्यतिथीनिमित्त पारंपरिक कार्यक्रम न करता कार्यरत शाळेला विकास निधी अंतर्गत 11,000पेक्षा जास्त रकमेचे अथवा वस्तुरूप योगदान देण्याचा प्रघात 2013मध्ये इरळद शाळेपासून या दाम्पत्याने सुरू केलाय. नुकत्याच रूढी शाळेमध्ये झालेल्या विद्यार्थी सुरक्षेच्या उपाययोजनांची अंमलबजावणी विषयावर झालेल्या शालेय व्यवस्थापन समितीच्या विशेष बैठकीमध्ये या दाम्पत्याने शाळेतील CCTV खरेदी तसेच मुख्यमंत्री माझी शाळा सुंदर शाळा टप्पा 2 अंतर्गत विविध शालेय भौतिक सुविधा खर्चासाठी शाळा विकास निधीमध्ये आपले 11,000 रुपयांचे योगदान दिले. यावेळी शालेय व्यवस्थापन समितीचे तसेच ग्रामपंचायत कार्यालय रूढीचे सर्व पदाधिकारी उपस्थित होते. Umakant Hadule आणि रोहिणी खोंडे यांच्या या आदर्श योगदानामध्ये एक तप पूर्ण झालाय. जिल्हा परिषदेच्या सरकारी शाळेमधील विद्यार्थी कमी होत असताना या दाम्पत्याच्या आर्थिक, शैक्षणिक आणि सामाजिक कामगिरीमुळे सदरील शाळेचा विद्यार्थीपट मोठ्या संख्येने सुधारलाय. मागील 5 वर्षांपासून दररोज सकाळी 6 ते 7 या वेळेत इंग्लिश स्पीकिंग हे ऑनलाईन क्लासेस या दाम्पत्यांमार्फत अविरत सुरू आहे. यामुळे इंग्रजी शाळांच्या स्पर्धेमध्ये इंग्रजी भाषेसह स्पर्धा परीक्षेचे उत्कृष्ट कार्य यांच्यामार्फत होत आहे. यापूर्वी दोघेही कार्यरत असलेल्या इरळद येथील भारतरत्न अटल बिहारी वाजपेयी आंतरराष्ट्रीय शाळेचा तसेच डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आदर्श शाळेचा बहुमान प्राप्त होण्यात या दाम्पत्यांचं योगदान खूप मोलाचं होतं. या आदर्श शिक्षक दाम्पत्यांच्या तपस्वी कार्याचं मानवत तालुक्यासह संपूर्ण परभणी जिल्ह्यामध्ये कौतुक होत आहे. समाजाला दिशादर्शक आणि आदर्श कार्य करणाऱ्या हे शिक्षक जोडीला अभिप्रेत समाज निश्चितच भविष्यात असेल असा विश्वास व्यक्त केला जातोय. महाराष्ट्र न्यूजसाठी विलास पाटील, मानवत, परभणी.